नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये ज्या मुद्द्यावर चर्चा करणार आहोत तो खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण नवीन पशुपालकांसाठी ही खूप मोठी गोष्ट आहे, महत्त्वाची ठरणार आहे. आजच्या घडीला जर बघितलं तर जे अनुभवी पशुपालक आहेत त्यांचे नॉलेज खूप चांगले आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे असणाऱ्या गायी या वेळेत गाभण जातात आणि वेळेत गाय गाभण गेल्यामुळे त्यांचे दूध उत्पादन चांगले असते, पर्यायाने त्यांचा लॉस या दुग्ध व्यवसायात होत नाही. पण जे नवीन आताच ज्या पशुपालकांनी सुरुवात केली दुग्ध व्यवसायाला त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप मोलाचा ठरणार आहे. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी तुम्ही हा चॅनल पहिली वेळेस बघत असाल तर पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे काय होईल की इथून पुढचे जे व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये एक महत्त्वाचा व रहस्यमय गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही ती सुधारली तर तुमची गाय प्रत्येक वर्षाला तुम्हाला एक वासरू देईल, तुमच्या गोठ्यात दूध कधीच कमी होणार नाही. तुम्ही तुमच्या गाईचे डिवर्मिंग हे वेळेवर करत असता, तिला चांगला पशुआहारसुद्धा देत असतात आणि चांगल्या क्वालिटीचे मिनरल्ससुद्धा त्या गाईला चालू असते. या सर्व गोष्टी तुम्ही अगदी प्रॉपर पद्धतीने करता, तरी पण काही काही गायी या वर्ष वर्ष गाभण राहत नाहीत. मग अशा कशामुळे होते याचा आपण जास्त विचार करत नाही. फक्त गाईचे दूध काढणे एवढेच नवीन पशुपालकांच्या डोक्यात असते. जे पशुपालक चार पाच वर्ष झालं गाई सांभाळतात, गाय गाय पालन करतात, त्यांना थोडा बहुत अनुभव असल्यामुळे ते आपली गाय विल्यानंतर लवकर गाभण घालवण्यासाठी प्रयत्न करतात. पण नवीन जे पशुपालक आहेत त्यांच्या डोक्यात ही गोष्ट लवकर येत नाही. आपली गाय विल्यानंतर बरोबर पंचेचाळीस ते साठ दिवसात ती माझावर आली पाहिजे. आपण दुग्ध व्यवसाय करत असताना आपण एक सवय स्वतःला लावून घेतली पाहिजे की ती कोणती, की गाय विल्यानंतर तिचा वार पूर्णपणे पडला आहे का हे आपण लक्षपूर्वक बघण्याची सवय हे आपल्याला वार पडलेला आपल्या लावून घ्यायची. आणि वार पडलेला तुमच्या नजरेस नाही पडला तर त्वरित डॉक्टरांना बोलवून वार पूर्ण पडला आहे का याची खात्री करून घ्यावी. ही एक चांगल्या आणि यशस्वी दुग्ध व्यावसायिकाची सवय आहे. दुसरी सवय आपण लावून घ्यायची ती म्हणजे गाय विल्यानंतर पंचेचाळीस ते साठ दिवसात ती गाय माझावर आली का हे जाणीवपूर्वक लक्ष देऊन आपण बघितले पाहिजे. त्याचबरोबर जर ती चाळीस ते साठ दिवसात माझावर नाही आली तर लगेच जवळच्या डॉक्टरांना बोलवून त्या गायीचे गर्भाशय चेक करून घ्यावे. म्हणजे गर्भाशय नॉर्मल साईजला आलेले आहे का, त्याची कंडिशन नॉर्मल आहे का, किंवा गर्भाशयाला एक कुठे सूज आहे का, किंवा त्यामध्ये कुठले इन्फेक्शन आहे का, याची तपासणी करून गाय लवकर माझावर येण्यासाठी कोणत्या घटकाची आवश्यकता आहे हे आपल्या डॉक्टरांकडून आपण जाणून घेतले पाहिजे. ही एक सवय आपल्या यशस्वी दुग्ध व्यवसायाची आहे, ती आपल्यामध्ये आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
यानंतर मित्रांनो, बरेच पशुपालक काय करतात की ज्यावेळेस आपली गाय माझावर येते त्यावेळेस आपण तिला क्रॉस करतो, म्हणजे डॉक्टरांकडून भरवून घेतो, ए आय करतो आणि नंतर निवांत तिचे दूध काढत बसतो. कारण आपण आता गाईला भरवले आहे, आता ती गाभण राहिली असेल असे आपण समजतो, कारण ती भरवल्यानंतर माझाचे लक्षणे दाखवत नाही, म्हणून आपण ती त्या गाईला भरवल्यानंतर चार महिने पाच महिने तपासतच नाही. आणि ज्यावेळेस तिचे अचानक म्हणजे दूध थोडं कमी येते चार पाच महिन्यानंतर, ती दुधाला कमी आली आणि त्यातच जर तिनं माझाचं एखादं लक्षण दाखवलं, मग आपण काय करतो की जागे होतो आणि डॉक्टरांना बोलवून चेक करतो, तर ती गाय गाभ नसते, ती माझावर असते. मग नंतर तिला भरवतो, परत ती सारखे सारखे रिपीट होते. मग काय होते, तिचे दूध पण कमी होते आणि ती गाभण पण राहत नाही आणि गाभण नसते, त्यामुळे तिला सांभाळणे आपल्याला परवडत नाही आणि विक्रीस काढले तर तिला किंमत जास्त येत नसते, खूप कमी किंमत येते, अशी अवस्था होऊन बसते. त्यामुळे अशी कंडिशन येऊ नये म्हणून आपण एक सवयच लावून घेतली पाहिजे की गाय विल्यानंतर दोन ते तीन महिन्याच्या दरम्यान तिला भरवले भरवायचे म्हणजे भरवायचेच, आणि भरवल्यानंतर बरोबर एकवीस दिवसांनी ती माझावर येत आहे का हे लक्ष द्यावे. एकवीस दिवसांनी भरवल्यानंतर माझावर नाही आली तर उत्तमच आहे. नंतर बरोबर चाळीस ते बेचाळीस दिवस बेचाळीसव्या दिवशी म्हणजे चाळीस ते बेचाळीस एवढे दिवस झाल्यानंतर याच्या दरम्यान ती माझाची लक्षणे दाखवतं की हे आपण जाणीवपूर्वक लक्ष ठेवून राहायचे चाळीस ते बेचाळीस. आणि त्यावेळेस सुद्धा माझा नाही आली तर मग बरोबर साठ दिवसांनी डॉक्टरांना बोलवून तिला तपासून घ्यावे. ती गाभण असेल तर कार्यक्रम ओके झाला म्हणायचं, आणि गाभण नसेल तर लगेच ती एकवीस दिवसाच्या सायकलवर का माझावर येत नाही याचे कारण शोधून त्यावर उपाय करावे, म्हणजे आपली गाय पुढच्या माझाला गाभण राहील. अशा प्रकारची सवय आपण लावून घेतली तर तुमची गाय प्रत्येक वर्षाला तुम्हाला एक वासरू देईल आणि कमी दुधामुळे तिला विक्रीस काढावे लागणार नाही, ती आपली गाय म्हणजे खराब होणार नाही. पशुपालक मित्रांनो, या व्हिडिओमध्ये ज्या सवयी मी सांगितल्या आहेत यापैकी बऱ्याच सवयी या जुन्या आणि अनुभवी पशुपालकांच्या म्हणजे त्यांनी आत्मसात केलेल्या आहेत, पण नवीन पशुपालकांना याची आयडिया नसते, म्हणून मी या सवयी म्हणजे या सवयीची माहिती सांगितली आहे. या सवयी आपल्या अंगी आल्या की आपल्या गायी वेळेत गाभण राहतील, वेळेत गायी गाभण राहिल्या की त्यांना फुकट सांभाळायची वेळ आपल्यावर येत नाही. ऑन अन ॲव्हरेज जर विचार केला तर एट्टी पर्सेंट म्हणजे ऐंशी टक्के गोठे या कारणामुळे बंद पडतात. त्यामुळे आपण याप्रमाणे कामाचे नियोजन ठेवा, तुम्हाला हा दुग्ध व्यवसाय नक्कीच प्रॉफिटमध्ये आणेल. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.